हाय फ्रेंड्स, मी मयुरी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत मस्त असं तवा भरीत, एकदम झटपट पद्धतीने तयार होणारं. आणि हे तुम्ही असं बनवून टिफिनला पण देऊ शकता, कारण हे खूप कमी वेळेमध्ये बनतं आणि याच्यामध्ये साहित्य पण खूप कमी वापरलेलं आहे, पण तरीही एकदम मस्त असं चवदार बनतं आणि टिफिनमध्ये दिलं तर सर्व टिफिन हे आवडीने खातील. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, लसूण ठेचून घेतला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या छान अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि इथे आपण वांगी भाजून घेतलेली आहेत. आता यांची साल काढून मी हे मस्तपैकी ठेचून घेणार आहे. आणि आता आपण एक तवा गरम करून घेतला, त्याच्यामध्ये आता आवडीनुसार तेल टाकून घ्यायचं. तेल छान गरम झाले, त्याच्यामध्ये आता जिरं टाकून घेतलं. जिरं छान फुलू द्यायचं. मग याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. लसूण थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे भरीत हे छान लागतं चवीला. आणि मस्तपैकी हे आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता थोडीशी मी कोथिंबीर पण टाकून घेते आणि हे एक मिनिटभर मस्त परतून घ्यायचं. आणि मग याच्यामध्ये कापलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या. आणि मिरच्यांचं प्रमाण हे आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या मिरच्या थोड्या कमी तिखट आहेत, त्याच्यामुळे मी थोड्याशा जास्त घेतल्या. आणि मस्तपैकी ह्या एक मिनिटभर अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. फोडणी छान बसली ना की भरीत हे एकदम चवदार लागतं. आणि याच्यामध्ये आता आपण जे वांगी भाजून घेतलेले आहेत ते टाकून घेऊया आणि व्यवस्थित असं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या भरीतमध्ये आपण हळद वापरणार नाही, शेंगदाण्याचं कूट पण वापरणार नाही. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि मीठ टाकल्यावर मस्तपैकी हे अर्धा ते एक मिनिट परतवून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यावरच फोडणी करायला घ्यायची, तेव्हाच भरताला छान चव येते. मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा एक मिनिटभर मस्त असं तव्यावरती परतून घ्यायचं. आणि वरून मस्तपैकी याच्यावरती कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून पण परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि अशा सिंपल पद्धतीने केलेलं भरीत हे खायला खूप छान लागतं आणि घाई गडबडीच्या वेळेला हे पटकन पण होतं. आणि तुम्ही जर ही रेसिपी डब्यासाठी देत असाल तर तुम्ही वांगी भाजून आधीच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं रात्री आणि सकाळी मग फक्त अशी सिंपल फोडणी करून हे भरीत बनवून घ्यायचं आणि लगेच तयार पण होतं. आणि आपण इथे कांद्याची पात वगैरे पण वापरलेली नाही, तरीही हे भरीत एकदम टेस्टी लागतं. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आणि कढईमध्ये बनवलेल्या भरतापेक्षा तव्यावर बनवलेलं भरीत हे खूप छान लागतं. आणि ही रेसिपी तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा किंवा तुम्ही भरीत कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची आपली जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स आणि आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.